नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मराठवाड्यात विभागीय महसूल आयुक्त कार्यालय व्हावे हा धोरणात्मक निर्णय यापूर्वीच झालेला आहे. लातूरची भौगोलिक स्थिती पाहता याच ठिकाणी हे कार्यालय व्हावे याकरिता लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीने शुक्रवारी धरणे आंदोलन करण्यात आले. विभागीय महसूल कार्यालयासाठी तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या माध्यमातून बार्शी रोड येथे भव्य इमारतही उभारण्यात आली होती. मात्र हा मुद्दा अडगळीला पडला आहे. मध्यंतरी हे कार्यालय नांदेड येथे करण्याचा निर्णय तत्कालीन महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने घेतला होता. या निर्णयाला लातूरकरांनी मोठा विरोध करून उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली होती. विभागीय महसूल कार्यालय कोठे असावे याबाबत विभागीय आयुक्त उमाकांत दांगट यांनी एक अहवाल सादर केला आहे. यामध्ये लातूर येथेच हे कार्यालय व्हावे असा सकारात्मक निर्णय सादर केला आहे. त्यामुळे या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून लातूरातच विभागीय कार्यालय व्हावे या मागणीचा जोर वाढला आहे.
आगावारच्या विभागीय आयुक्तालयासाठी आज वकील मंडळाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
लातूर विभागीय महसूल आयुक्त कार्यालय निर्माण कृती समिती आणि लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीनं आज हे लक्षवेधी आम्ही एवढ्यासाठीच करतोय. काही दिवसापूर्वी राज्याचे महसूल मंत्री नामदार बावनकुळे यांनी नांदेड येथील एका कार्यक्रमात नांदेडच्या महसूल आयुक्त कार्यालयासाठी अनुकूलता दर्शवली, परंतु ना आयुक्त कार्यालयाचा जो संघर्ष आहे गेली पंधरा वर्षापासून चालू आहे. दोन हजार नऊपासून लातूरकर ही मागणी लावून धरतायत. लातूरला आज जवळजवळ छत्तीस विभागीय कार्यालय आपल्याकडे अस्तित्वात आहेत. विभागीय आयुक्त कार्यालयासाठी असणारी इमारतसुद्धा आपल्याकडे बार्शी रोडला आहे, जिथं आता आपलं जिल्हाधिकारी कार्यालय आहे. आणि हे पाहता आणि मराठवाड्याचा जर समतोल विकास तुम्हाला करायचा असेल तर निश्चितपणे आज संभाजीनगरला उच्च न्यायालय आहे, त्या ठिकाणी महसूल आयुक्त कार्यालय आहे, नांदेडला युनिव्हर्सिटी आहे, पोलिसाचं कमिशनर ऑफिस तिथं आहे, परभणीला परभणीला प्रामुख्यानं कृषी विद्यापीठ आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर एकोणीसशे ब्याऐंशीला झालेला हा जिल्हा आज सर्वांच्या पुढं आहे. लातूर हे खणखणीत नाणं आहे. अशा परिस्थितीत असणारे विभागीय कार्यालय निश्चितपणे ना दिवंगत विलासराव देशमुख साहेबांच्या संकल्पनेतून छत्तीस विभागीय कार्यालय आज लातूरात कार्यान्वित आहेत. आणि त्यामुळं लातूरला महसूल आयुक्त कार्यालय होणं हे अत्यंत गरजेचं आहे. ती मागणी आम्ही लावून धरलेली आहे. शासनाचं लक्ष वेधण्यासाठीच हे आजचा हे आंदोलन होतं. आणि आमची अशी सरळ मागणी असेल की तुम्ही जर लातूरला डावलून काही निर्णय घेत असाल तर त्याचे विपरीत परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही.